सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अशा जेजुरी शहरामध्ये ज्यांच्या शुभ हस्ते 11 कोटी 60 लक्ष रुपयाच्या भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळे पार पडले, ते तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आमदार विजय बापू शिवतारे, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे जेजुरी शहराचे सीओ इंगोले साहेब, जेजुरी पोलीस स्टेशनचे PI Waghchaure साहेब आहेत, कृषी अधिकारी आहेत, ज्यांचं आत्ताच व्यासपीठावरती आगमन झालं, ते पुरंदर तालुक्याचे तालुका प्रमुख हरिभाऊजी लोळे, युवकांचे अध्यक्ष नितीनजी कुंजीर, ज्यांनी प्रास्ताविक केलं ते जेजुरी शहराचे शहर प्रमुख विठ्ठलजी सोनवणे, ज्यांनी सूत्रसंचालन चालवले ते आमचे सहकारी मित्र इरफानजी बागवान, सगळीच मंडळी आहेत, रवी निंबाळकर आहेत, दादासाहेब थोपटे आहेत, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, जेजुरी शहरामध्ये एवढा मोठा प्रचंड विकासाचा निधी गेले कित्येक वर्ष पडलेला नसेल. मी अतिशयोक्तीने बोलत नाही, परंतु 15 ऑगस्ट 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. 26 जानेवारी 1949ला राज्यघटना अस्तित्वात आली आणि 1952 सालापासून सार्वत्रिक निवडणुकांना सुरुवात झाली आणि या देशामध्ये लोकशाही नांदायला लागली. तेव्हापासून ते आतापर्यंत कुठल्याच लोकप्रतिनिधीने जवळपास 438 कोटीची कामं या जेजुरी शहरामध्ये टाकलेली नाहीत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं रात्रंदिवस सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा, मगाशी आम्ही सुरुवातीचंच भूमिपूजन त्या ठिकाणी केलं आणि मी बाप्पू गाडीमध्ये बसलो होतो, बसल्या बसल्या त्यांनी मला सांगितलं, आबा या 5 वर्षामध्ये जेजुरीचा चेहरा मोहरा त्या ठिकाणी बदलणार आहे. आणि त्याची सुरुवात अनेक दिवसापासून त्या ठिकाणी झाली. अहिल्याबाई होळकरांचं त्या ठिकाणी आता नामोल्लेख झाला, ज्यांनी समाजासाठी सार्वजनिक रस्ते झाडे लावली, अनेक मंदिरं उभारली. अशा पद्धतीनंतर एक समाजासाठी काम करणारा, विकासाची दिशा देणारा पुरंदर हवेलीचा लोकप्रतिनिधी म्हणून आपण बापूंच्याकडे त्या ठिकाणी पाहतो. नुसतं सासवड शहर किंवा जेजुरी शहरामध्ये बापूंनी विकासाचा निधी टाकलेला नाही, अनेक ठिकाणी त्यामध्ये पुरंदरच्या वाड्या वस्त्यावरती गावामध्ये विकासाचा निधी टाकलेला आहे आणि प्रचंड मोठा विकास या पुरंदर तालुक्यामध्ये घडवून आणलेला त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर पुरंदर उपसा सिंचन योजना असेल, गुंजवणीचं पाणी असेल, विमानतळ असेल, IT park असेल, अशा विविध संकल्पना घेऊन रात्रंदिवस बापू त्या पद्धतीनं आपलं स्वप्न साकार करण्यासाठी आणि पुरंदरला दिशा आणि विकास करण्यासाठी राबतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जे लोकांनी 2019 साली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चूक केलेली होती ती चूक मात्र 2024 साली लोकांना लक्षात आलं की माजी आमदार आणि आत्ताचे आजी आमदार यांच्यामध्ये किती जमीन आसमानाचा फरक येते. आणि म्हणून या पुरंदर तालुक्याला चांगली दिशा आहे. बापूंच्या हातामध्ये पुरंदर तालुका सुरक्षित आहे, विकासाच्या दृष्टीने वाटचाल करणार आहे. विमानतळाच्या संदर्भानं सुद्धा सातत्याने लोकांची विचारपूस होत राहते, खरोखरच पुरंदरला विमानतळ होईल का? म्हटलं आता एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आता बापू निवडून आलेले आहेत, पुरंदरमध्ये 100% विमानतळ झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि पुरंदरचा सर्वांगीण विकास जर व्हायचा असेल, सर्वसामान्य माणसाला रोजगार मिळायचा असेल, अनेक उद्योग व्यवसाय ते एकवटायचे असतील तर पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ होणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून बापूंची पावलं त्या ठिकाणी पडतायत. निश्चित पद्धतीनं इथून पुढे सुद्धा 5-7 महिने झालेले आहेत विधानसभेच्या निवडणुका संपून. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी येत आहेत. बापूंच्या हात बळकट करण्यासाठी तुम्हाला जेजुरी शहराची सत्ता ही बापूंच्या हातामध्ये द्यावी लागणार आहे, तरच या जेजुरी शहराचा विकास तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. बापूवरती असले आणि इथला नगराध्यक्ष आमच्या मताचा असेल, शिवसेना पक्षाचा असेल तर निश्चित पद्धतीनं या जेजुरी शहराचं भवितव्य सुद्धा अतिशय उज्ज्वल आहे असं मला त्या ठिकाणी सांगायचंय. सासवडमध्ये सुद्धा चांगली परिस्थिती आहे, जेजुरीमध्ये चांगली परिस्थिती आहे. ग्रामीण भागामध्ये आमच्यासारखी बरीचशी मंडळी त्या ठिकाणी काम करतायत, अनेक कार्यकर्ते ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये 10-15 कार्यकर्ता सक्रिय. अगदी निवडणुकीच्या दिवशी सुद्धा सगळेजण आपापल्या पद्धतीनं कामाची विभागणी करून आपलं गाव कसं पुढं जाईल, आपला बूथ कसा पुढं जाईल याच्यासाठी त्या ठिकाणी स्पर्धा करत असतात. आणि अशाच पद्धतीनं आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका 4 महिन्यामध्ये होत आहेत. या 4 महिन्यामध्ये ज्यांना ज्यांना आपल्याला उमेदवारी लढवायची त्यांनी थोडासा संपर्क साधला पाहिजे, सर्वसामान्य माणसाची कामं मार्गी लावली पाहिजेत आणि त्याच माध्यमातून आपल्याला मतदान मिळेल हेही लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक नागरिकाची गाठ गाठ घेऊन आपल्या काही अडीअडचणी आहेत का हे सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना विचारलं पाहिजे, तरच त्या ठिकाणी माणसं आपल्याला मतदान देतात. ज्यावेळेस आपण दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होतो त्यावेळेस निश्चित पद्धतीनं लोक आपला विचार केल्याशिवाय राहत नाहीत आणि म्हणून खऱ्या अर्थाने एक चांगला सोन्याचा दिवस त्या ठिकाणी उजळला आणि बापूंच्या माध्यमातून या जेजुरी नगरीमध्ये 11 कोटी 60 लक्ष रुपयाच्या कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन बापूंच्या माध्यमातून झालं. या कार्यक्रमासाठी सर्वजण आपण उपस्थित राहिला. आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी.
मला सीओ साहेब सांगत होते की 11 कोटी खर्च करून ही वास्तू चांगली उभी राहिली, पण सीओ साहेब, एखादा असा जल्लोषाचे कार्यक्रम जोपर्यंत होत नाही त्याचा तोपर्यंत या वास्तूला जी पवित्रता आणि चैतन्य जे आलं पाहिजे ते होणार. माझ्या लक्षात आलं आणि लवकरच काही ना काहीतरी निमित्ताने आपण असा भव्य दिव्य कार्यक्रम इथे घेऊ. खऱ्या अर्थाने या वास्तूला सुद्धा आनंद वाटतो. अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये आबा बोलले, मी पुन्हा त्याचं रिपिटेशन फक्त दोनच गोष्टीसाठी. मला वाटतं किती साली झाली नगरपालिका ही? 1868-69. 1868-69 पासून 2018 पर्यंत, म्हणजे मी 2019-20 ला येईल, एवढा मोठा निधी कधीच जेजुरीला आला. मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, इथून जायचे. पंढरपूरच्या देवस्थानाला 400-500 कोटी, गजानन महाराज शिर्डी 400-400 500-500 कोटी मिळायचे, 300 कोटी 200 कोटी सर्व ठिकाणी. परंतु खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं कुलदैवत असणारा मल्हारी मार्तंड खंडोबा याच्याकडे बाकी सत्ताधाऱ्यांचं कोणाचंच लक्ष गेलं नाही. 2018 साली मी आणि देवेंद्र फडणवीस आम्ही पश्चिम महाराष्ट्रातील सगळे देवस्थानांची एक मीटिंग होती, त्याच्यात मी उपाध्यक्ष होतो आणि मीटिंगमध्येच मला जाणवलं की जेजुरीवर अन्याय झाला आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना तिथेच म्हटलं की बा सगळे एवढे आराखडे होत आहेत, पण महाराष्ट्राचं कुलदैवत अख्ख्या महाराष्ट्रातून तरुण लग्न झालेली सगळी तरुण मुलं मुली इथे आशीर्वाद घ्यायला येतात आणि इथे बाकी ही अवस्था आहे, आपण इथला विकास आराखडा केला पाहिजे. मला देवेंद्र फडणवीस म्हणाले लेटर घ्या आणि बापू इथेच, आणि हाताने मी पत्र लिहिलं.
की असा असा ह्या जेजुरी देवस्थानचा विकास आराखडा होणं गरजेचं आहे. हे पत्र लिहिलं, मी सही केली आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी लिहिलं, विभागीय आयुक्त 1 महिन्याच्या आत जेजुरीचा विकास आराखडा सादर करा. दुसऱ्या दिवसापासून चक्र सुरू झाली. कलेक्टर, वेगवेगळ्या एजन्सीज, PWD, तहसीलदार, प्रांत आणि अनेक बैठका घेत घेत मी तो विकास आराखड्याला गती दिली. दुर्दैवाने 2019ला मी पडलो आणि तो बनवलेला विकास आराखडा भिजून बासनात गेला. कर्मधर्म संयोगाने 2022ला आदरणीय एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याकडे हा मी विषय काढला. पहिल्या 2-4 दिवसातच तेवढे बापू पहिल्या कॅबिनेटला आपण मंजूर करू आणि दिलेला शब्द त्यांनी पाळला. इंगोले साहेब, पहिल्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आराखडा पास केला गेला. निव्वळ पास नाही केला गेला, 109 कोटी वितरित देखील केले आणि त्याचं भूमिपूजन दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी गडावर केलं, ज्यावेळेस आपण शासन आपल्या द्वारीचा इथे कार्यक्रम घेतला. आणि म्हणून जोपर्यंत असं आहे की जेजुरी नगर परिषदेमध्ये राहणारे बहुतेक सर्व मंडळी सर्वसामान्य, कमर्शियल ऍक्टिव्हिटी कमी आणि त्यामुळे निव्वळ घरपट्टी पाणीपट्टी <clears throat> याच्यावर नगरपालिकेचा पगार द्यायला सुद्धा जमत नाही. वस्तुस्थिती आहे की जोपर्यंत राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडून मोठा निधी येत नाही तोपर्यंत मोठ्या पायाभूत सुविधा करूच शकत नाही नगरपालिका. 78 कोटी रुपये मी एकनाथराव शिंदेकडून पाणी पुरवठ्यासाठी घेतले. करू शकते का तुमची नगरपालिका 78 कोटी खर्च? 5 कोटी सुद्धा करू शकत. 78 कोटी त्याचे आता टेंडर झालंय. पुढच्या 15 दिवसामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आपण बोलवून त्याचे उद्घाटन भूमिपूजन घेतो. टेंडर झालं, सगळं झालंय. जेजुरीमध्ये थोडासा एक अडचण आहे, ती आता दूर केली जाईल या सोमवार अधिवेशनाच्या दरम्यान. आणि म्हणून मी आता फिरत होतो, मी आनंदित दिसलो मला जर की स्वच्छता चांगली आहे, पण खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येत आहेत आणि म्हणून त्याला साजेसं शहर झालं पाहिजे. अजूनपर्यंत भुयारी गटर योजना फायदा होईल. 12 एकरमध्ये खूप चांगल्या 4-5 मोठ्या कंपन्या येऊ शकतात आणि त्याच्या माध्यमातून रोजगार मिळेल. ते देखील माझ्या डोक्यात होतं, ते विसरलो होतं, आता इथे मला बसल्या बसल्या लक्षात आलं आणि म्हणून ते देखील आपण करू. त्या आता गेल्यानंतरच मी ती सगळी पत्र वगैरे करून निश्चितपणे त्याच्यातून मार्ग काढू. मला आणि लोकांनाही काम होता विठ्ठल तिथून हा रोड जेजुरी ते मोरगाव 182 कोटी 56 लाख ते नाही त्याच्यात. निगोले साहेब, 182 कोटी 56 लाख मी मंत्री असताना ते मंजूर करून घेऊन काम झालं. आणि मी पाहिलं की जेजुरीतलं सगळं पाणी ह्या लो लेवलला विठ्ठल सोनवण्याच्या गणेश मंगल कार्यालयाच्या बाजूने बाहेर, म्हणून मी तो विचार करून 700 मीटर रोड कॉन्क्रीटचा केला की जेणेकरून तो फुटू नये. लोकप्रतिनिधी असा लागतो की त्याने स्वतःहून विचार करून जे जे काय आवश्यक आहे ते लोक सांगतात, पण त्यांनीही विचार करून ती कामं करायला हवी. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती, मी आव्हान परवा गाडीत बोललो, सकाळ आजच गाडीत बोललो, जेजुरी नगरपरिषद माझ्याकडे येऊ द्या. जसा जिल्ह्यात आणि तालुक्याचा विकास इतका जोरदार झाला, एकही रस्ता खराब नाही, त्याच पद्धतीने जेजुरीचा पूर्ण रुपडं हे बदलावं लागेल. महाराष्ट्रातून लोक येत आहेत आणि जेजुरी शहरात आल्यानंतर बेसिक अम्युनिटीज आणि फॅसिलिटीज नाही आहेत, त्या करण्यासाठीचा निश्चितपणे आपण हे करू. मी मंत्री असताना जेजुरी स्टँड सुद्धा मंजूर करून घेतलं, आज त्याचंही काम चालू आहे. त्यामुळे थोडीशी मेहनत घेतली सर्वांनी तर निश्चितपणे आपण एक वेगळा चेहरा मोहरा या जेजुरी शहराला देऊन महाराष्ट्रातलं एक महत्वाचं तीर्थक्षेत्र, त्या तीर्थक्षेत्राला आल्यानंतर लोकांना प्रसन्न वाटलं पाहिजे, घाण वाटली नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या सर्व सोयी सुविधा करू, एवढाच आज शब्द देतो.